नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिका निवडणूक 2025 सुरुवात होताच भारतीय जनता पक्षानं आज भव्य पदयात्रेतून प्रचाराचा शुभारंभ केला. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे आणि माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्ष चित्रलेखा माने, माजी नगराध्यक्ष संपतराव माने यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या पदयात्रेला शहरातील कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विकासासाठी भाजप, बदलासाठी भाजप, अबकी बार रहिमतपूरमध्ये भाजपा सरकार अशा घोषणांनी वातावरण दुमदुमले. पदयात्रेदरम्यान निलेश माने तसेच भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वैशाली निलेश माने यांच्यासह सर्व 10 प्रभागातील उमेदवारांनी शहरवासियांना विकासाचा संकल्पपत्र सादर केले. महिला मतदारांचा मोठा सहभाग ही या पदयात्रेची विशेष आकर्षण ठरली. विविध बचत गटांच्या महिला, विद्यार्थिनी, तरुण कार्यकर्त्यांनी भाजपच्या विजयासाठी घोषणाबाजी केली. मनोजदादा घोरपडे यांनी यावेळी सांगितले की महायुती सरकारच्या मदतीनं रहिमतपूरचा चेहरा बदलणार आहे. लोकसहभागाने ही निवडणूक आम्ही जिंकणारच. तर धैर्यशीलदादा कदम यांनी रहिमतपूरमध्ये प्रामाणिक आणि पारदर्शक प्रशासन देण्याची क्षमता फक्त भाजपकडे आहे असे मत व्यक्त केले. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शिवसेना युती अशी सरळ लढत या निवडणुकीत असल्याने नगरपालिका निवडणुकीची धग आणखी वाढली आहे. प्रचाराच्या शुभारंभापासूनच भाजपने जोरदार दम दाखविल्याने पुढील राजकीय समीकरणे कशी बदलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.